रामकृष्ण हरी मंडळी, चला आज ना आपल्याला करायची उडदाची आमटी. हे काळे उडीद आहेत आपले, सुगीच्या दिवसात येतात, त्याची डाळ केली आणि आता त्याच्या आपल्याला करायची आमटी. तर बघा मी आता या पातेल्याला बूड घेतलं आहे आणि आता त्यात मस्तपैकी पाणी आधी गरम करायला ठेवायचं, डाळ धुवायची आणि मग त्यामध्ये टाकायची. तर चला आपण ना आता पाणी टाकून घेतलं आहे मी आणि आता डाळ धुते आणि टाकते. मस्त उडदाची आमटी करू. तर आमच्याकडे याला ना गुठं म्हणतात, गुठं. पहिलं गुठं म्हणायचे, आता तरी म्हणतात आमटी, पण पहिल्याने गुठंच म्हणायचे. केलंय उडदाचं गुठं, सांगू नका कुठं, असं त्याचं मन आहे. तर चला. हे बघा आता आमटीसाठी आपण ना एवढ्या हिरव्या मिरच्या घेतल्यात, हा लसूण घेतलाय, खोबरं, आलं, कोथिंबीर आणि कढीपत्ता वाटणात घालणार आहे. वाटला ना म्हणजे त्याचा चांगला वास येतो ह्याला, आणि वरून फोडणीला टाकला की मग वास येत नाही, आपण निवडून काढतो, मग त्यापेक्षा वाटून घालायचा. तर आता आपण हे वाटण वाटून घेऊ. वाटणामध्ये मीठ घातलं की वाटण बारीक वाटल्या जातं. लसूण टाकलाय, कढीपत्ता आणि आमटी डाळ चांगली शिजवली. आता ती हलवून घेणार चांगली रवीने, म्हणजे तिचा एक जीव होतो वरणासारखा अगदी. तर आता थोडीशी मोहरी टाकून घेऊ, जिरी आणि हळद. आणि आता ही मिरची मस्त हलवून घ्यायची, चांगली परतली ना की मस्त वास येतो बघा.
मस्त आता आपली आमटी तयार होईल. जरा उकळी आली ना छान. मस्त उकळी आली बघा आमटीला आता. उडदाची आमटी आणि आमच्या सोनबाईच्या हातच्या भाकरी लईच भारी.
डाळ दूधी.
सुंदर भाकरी.
कसला.